नमस्कार मंडळी, मराठी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत कुरकुरीत जाळीदार डोसा अगदी परफेक्ट पद्धतीने कसा बनवायचा ते. बऱ्याचदा डोसा बनवताना प्रमाण बरोबर घेतो, सगळी प्रोसेस अगदी फॉलो करतो, पण कुठेतरी काहीतरी बारीक सारीक गोष्टी या राहून जातात आणि त्यामुळे पूर्ण मेहनत वाया जाते. डोसा हवा तसा कुरकुरीत आणि जाळीदार येत नाही. तर या बारीक सारीक चुका काय आहेत तेच आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा, जेणेकरून तुम्हालाही असा खरपूस जाळीदार डोसा अगदी सहज जमेल. तर वेळ न घालवता लगेच व्हिडिओ सुरू करूयात. सगळ्यात अगोदर आपण डोस्यासाठी डाळीचं आणि तांदूळाचं योग्य प्रमाण काय असावं ते बघणार आहोत. तर इथे मी 3 वाटी जाड तांदूळ घेतलेला आहे. इथे मी रेशनचा जाड तांदूळ वापरते, तुम्ही रोजच्या वापरातला कोलम घेतला तरी काही हरकत नाही. आणि 3 वाटी तांदूळासाठी आपण इथे 1 वाटी उडदाची डाळ घेणार आहोत. हे अगदी योग्य असं प्रमाण आहे. तर इथे 3 वाटी तांदूळाला आपण 1 वाटी डाळ घेतलेली आहे आणि आता हे दोन्हीही आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. डाळ तांदूळ इथे दोन्हीही धुवून झालेले आहेत. तांदूळ आपण 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, पण डाळ मात्र 2च पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहे. 2पेक्षा जास्त वेळा डाळ धुवायची नाही. डाळ प्रमाणापेक्षा जास्त वेळा धुतली तरीही पीठ आंबत नाही. आता आपण यात पुरेसं पाणी घालून ठेवून याला एक 5 ते 6 तास व्यवस्थित भिजवून देणार आहोत. तर आता आपण दोन्हींवर झाकण ठेवून याला एक 5 ते 6 तास व्यवस्थित भिजवून देऊयात. 5 ते 6 तास झालेले आहेत आणि आपण बघूयात की डाळ आणि तांदूळ अगदी व्यवस्थित भिजलेले आहेत की नाही. तर आपण बघूयात, डाळ आणि तांदूळ अगदी व्यवस्थित छान भिजले गेलेले आहेत. तांदूळ आणि डाळ हे व्यवस्थित भिजणंही गरजेचं आहे, कारण त्यावरही फर्मेंटेशन हे अवलंबून असतं. तर आता आपण सुरुवातीला डाळ वाटून घेणार आहोत. बऱ्याचदा असा प्रश्न पडतो की डाळ आणि तांदूळ दोन्ही वाटल्यावर एकत्र केलं जातं, मग भिजवताना वेगवेगळं का भिजवतात? तर त्याचं कारण आपण पुढे बघणार आहोत. इथे मी डाळीवरचं जास्तीचं पाणी हे काढून घेतलेलं आहे आणि आपण डाळ आणि तांदूळ दोन्ही वाटताना डाळीच्याच पाण्याचा वापर करणार आहोत. हे पाणी फेकून देऊन दुसरं पाणी घ्यायचं नाही आहे, ही गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा. आपण डाळीचं निघालेलं पाणीच थोडं थोडं घालत जाऊन डाळ आणि तांदूळ हे वाटून घेणार आहोत. तर डाळ आणि तांदूळ जर आपण एकत्र भिजत घातलं तर ते डाळ हवी तशी बारीक वाटला जात नाही, म्हणून आपण डाळ ही वेगळी भिजत घालतो. तर तुम्हाला मी डाळीचं वाटलेलं टेक्स्चर दाखवते. डाळ आपल्याला अगदी बारीक वाटून घ्यायची असते, कारण तांदूळ एक वेळ जाड वाटला तर चालेल, पण डाळ मात्र ही बारीकच वाटली गेली पाहिजे आणि म्हणूनच आपण डाळ आणि तांदूळ हे दोन्ही वेगवेगळे भिजवत असतो. तर मी एका स्टीलच्या डब्यात वाटलेली डाळ काढून घेते आणि त्याचप्रमाणे आपण तांदूळ देखील असेच बारीक वाटून घेणार आहोत. आणि तांदूळासाठीही डाळीचंच निघालेलं पाणी आपण वाटण्यासाठी वापरणार आहोत. तर शक्यतोवर असं स्टीलचा डबा तुम्ही घेतलात पीठ आंबवण्यासाठी तर उत्तम, कारण त्यात झाकण अगदी फिट लागतं. आता आपण संपूर्ण पिठात मीठ घालून घेणार आहोत, कारण आपल्याला नंतर हे पीठ एकदा फर्मेंट झालं की त्याला पुन्हा ढवळायचं नाही आहे. आता मीठ घातल्यावर आपण एक 5 ते 7 मिनटं छान पीठ असं एकजीव करून घेणार आहोत. त्याला एकाच दिशेने आपण फेटून घ्यायचं आहे. याने पीठ छान हलकं होतं, पिठात हवा भरली जाते आणि त्यामुळे पीठ अगदी छान असं फर्मेंट होतं, म्हणजे छान ते आंबलं जातं. तर आपण एक 5 ते 7 मिनटं सलग त्याला फेटून घ्यायचं आहे. आणि अगदीच किती फेटायचं तर तुम्हाला तेही सांगते. एकाच दिशेने मात्र ते फेटत राहायचं आहे, उलटसुलट फेटायचं नाही, कारण पिठामध्ये हवा भरणं गरजेचं आहे आणि जर आपण उलटसुलट फेटलं तर हवा पिठात हवी तशी भरली जाणार नाही. आता आपण बघूयात की पीठ नेमकं कुठपर्यंत फेटायचं, म्हणजे किती वेळ ते पीठ फेटायचं, तर तेही सांगते. आपण पीठ फेटल्यावर त्यावर हलकेसे 2 ते 3 असे बबल्स दिसतात आपल्याला हवेचे, त्यावरून आपल्याला कळतं की हवा ही छान अशी पिठात भरली गेलेली आहे. तुम्ही पिठाचं टेक्स्चर बघू शकता, याहून जास्त पीठ आपल्याला पातळ वाटून घ्यायचं नाही आहे. तर या कन्सिस्टन्सीचं तुम्ही पीठ हे वाटून घ्या, किंवा खूप जास्तही घट्ट ठेवलं तरीही मग ते फर्मेंट होत नाही. ह्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवल्या ना की रेसिपी मुळीच चुकत नाही. तर तुम्हाला दाखवते, इथे तुम्हाला दिसतायत की नाही माहीत नाही, पण असे हलकेसे 2 ते 3 4 बबल्स आपल्याला पिठावर दिसतात आणि हे दिसले म्हणजे समजायचं की हवी तेवढे पीठ हे फेटलं गेलेलं आहे. आणि आता आपण यावर झाकण ठेवून देऊयात आणि त्याला एक 8 ते 9 तास छान, आणि हा डबा 8 ते 9 तास अजिबात उघडून बघायचा नाही. 8 ते 9 तास झालेले आहेत आणि आता आपण पीठ कसं फर्मेंट झालेलं आहे ते बघूयात. तर मी इथे डबा उघडून घेते आणि तुम्ही बघू शकता पीठ अगदी छान फुलून वर आलेलं आहे, अगदी व्यवस्थित ते फर्मेंट झालेलं आहे. मी तुम्हाला चमच्यानेही पीठ बाजूला करून दाखवतीये. बघा, मस्त पीठ अगदी हलकं झालेलं आहे आणि आपण यात चवीनुसार मीठ घालून घेतलं होतं, त्यामुळे आता आपण याला अजिबात पुन्हा फेटून घ्यायचं नाही आहे, हे आहे असंच ठेवायचं आहे. आणि इथे मी आता तेल घेतलेलं आहे, एका डिशमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि एक रिकामी वाटी घेतलेली आहे, हे तुम्हाला पुढे कळेलच. आणि आपण तवा देखील तापवत ठेवलेला आहे. तर तवा तापणं अगदी गरजेचं आहे. थंड तवा असला की डोसाला जाळी पडत नाही. आता तवा छान तापलेला आहे, आपण यावर डोसाचं बॅटर घालून घेऊयात. तुम्ही बघू शकता. आणि डोस्याचं बॅटर घातल्यानंतर गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवायची आहे. आता आपण जी रिकामी वाटी घेतली होती ती मध्यभागी घेऊन पूर्ण बॅटर वाटीने पसरवायचं आहे. वाटी कुठेही वर उचलायची नाही, त्यामुळे डोसा हा अगदी एकसारखा पसरला जातो. तुम्ही बघू शकता डोसाला पसरवतानाच त्याला जाळी दिसते, तुम्हाला दिसतच असेल. मस्त अशी सुरेख डोसाला जाळी पडलेली आहे आणि वाटीमुळे बॅटर पसरवून घेणं खूप सोपं होतं. आता आपण यावर थोडं थोडं तेल घालून घेऊया आणि या सगळ्या प्रोसेसमध्ये गॅस कुठेही कमी करायचा नाही आहे. गॅसची फ्लेम ही हाय असणं खूप गरजेचं आहे, नाहीतर पीठ कितीही छान फर्मेंट झालेलं असलं तरी डोसा मात्र हलका फुलका येत नाही. ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर आपण फॉलो केल्यात ना तर तुम्ही केलेला डोसा हा कधीच बिघडणार नाही, तो नेहमीच खुसखुशीत जाळीदार असा येईल. तर बघा आता साईडच्या कडाही डोस्याच्या सुटू लागलेल्या आहेत आणि डोसा अगदी छान वरून जी त्याला जाळी पडते ती हलकी हलकी ब्राऊन व्हायला दिसली की मगच आपण डोसा हा पलटवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता डोस्याचे काठ हे आपसुकच वर यायला लागलेले आहेत. आणि आता आपण डोसा हा खरं तर डोसा पलटवून घेण्याची काही गरज नसते, पण तुम्हाला दाखवायचं म्हणून मी तो डोसा पलटवून दाखवतीये. हे बघा किती अगदी इझिली निघतोय आणि हवा तेवढा आपण डोसा हा पातळ करू शकतो. बघा मस्त असा डोसा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही त्यावरची जाळी देखील बघू शकता, अगदी सुरेख अशी जाळी आलेली आहे. तुम्ही हवंच तर आणखीन थोडा ब्राऊन डोसा हा करून घेऊ शकता. आता आपण लगेच दुसरा डोसा घालून बघूयात. तर मी इथे अजून बॅटर घालून घेतलेला आहे आणि आपण पुन्हा त्याच वाटीने एकसारखं पीठ हे पसरवून घेणार आहोत. वाटी कुठेही आपल्याला वर उचलायची नाहीये आणि पसरवतानाच तुम्ही डोस्याची जाळी बघू शकता. आणि यासाठी तव्याचं तापमानही खूप गरजेचं आहे. तवा छान तापलेला असणं गरजेचं आहे. तुम्ही डोस्याची जाळी बघू शकता. आणि डोसा हा कधीही हाय फ्लेमवर करायचा, लो फ्लेमवर ठेवून डोसा कधीही करायचा नाही. या अगदी क्षुल्लक गोष्टी आहेत आणि त्यामुळे ह्या क्षुल्लक गोष्टींकडे जर आपण नाही लक्ष दिलं ना तर आपली सगळी केलेली मेहनत ही वाया जाते. तुम्हाला मी सांगितलेल्या गोष्टी खूप जास्त किचकट नाहीत, अगदी छोट्या छोट्या गोष्टी आपण नीट व्यवस्थित केलेत ना की रेसिपी अगदी 200% आपली छानच येते. तर आता आपण हा डोसा देखील खालच्या बाजूने अगदी व्यवस्थित मस्त कुरकुरीत होऊन देऊयात.
आणि डोसा व्यवस्थित खालून भाजला गेला हे कसं ओळखायचं, तर वर त्याला जी जाळी पडलेली असते ती हलकी हलकीशी ब्राऊन व्हायला लागते आणि आपण मग डोसा हा हवाच तर पलटवून घेऊया आणि नको असेल तर डोसा असाही तुम्ही पेपर डिशमध्ये काढून घेऊ शकता. बघा मस्त हलकी हलकी जाळी त्याची ब्राऊन होते आणि आता आपण डोसा हा पलटवून घेऊया. तुम्हाला दाखवायचा म्हणून मी त्याला पलटवते. तर बघा अगदी छान मस्त जाळीदार खरपूस असा डोसा हा तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारे आपण इथे सगळे डोसे हे करून घेणार आहोत. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे, अगदी सहज लक्षात राहील असं योग्य प्रमाण डोस्याचं आहे. तर अशाच प्रकारे आपण सगळे डोसे इथे करून घेऊया. तर तयार आहेत आपले मस्त कुरकुरीत जाळीदार असे डोसे. तुम्हाला मी जवळून दाखवते, बघा किती सुरेख याला जाळी पडलेली आहे. आपण हवं तेवढं हे डोसे पातळ करून घेऊ शकतो. बघा मस्त सुरेख जाळी पडलेली आहे. आणि तुम्ही ही पद्धत जर फॉलो केलीत आणि मी सांगितलेल्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या अगदी तुम्ही काळजीने व्यवस्थित केल्यात ना की डोसा 200% हा छान जाळीदार आणि कुरकुरीत तयार होईल. आणि तुम्हाला बटाट्याच्या भाजीची रेसिपी बघायची असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्कीच जाऊन बघा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशा छान छान रेसिपीज अगदी सोप्या पद्धतीने अचूक प्रमाणात शिकून घेण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.